नमस्कार, Me Ratnamala. स्वागत आहे तुमचे माझ्या Me Ratnamala या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बनवणार आहोत उपवासाचा बटाट्याचा चिवडा, म्हणजेच उपवासाचा बटाट्याचा किस. त्यासाठी आपल्याला लागणार आहेत शेंगदाणे, पिठी साखर, लाल तिखट आणि बटाट्याचा किस. बटाट्याचा किस वर्षभर केलेला वाळवणाचा एक प्रकार आहे. आता एका कढईत चांगले कडकडीत तेल तापल्यावर मी बटाट्याचा किस तळून घेणार आहे. कढईत किस तळताना तो थोडा थोडा टाकावा, म्हणजे तो एकमेकांना चिकटतही नाही आणि कच्चा राहत नाही. हा किस जवळच असणाऱ्या एका चक्कीवरून म्हणजेच एका मशीनमधून काढून घेतलेला आहे आणि तो मिठाच्या पाण्यात शिजवून वाळवून घेतलेला आहे. हा किस वर्षभर छान टिकतो आणि खाण्यासही छान लागतो. या पद्धतीनेच मी आता सर्व किस तळून घेणार आहे. आता माझा सर्व किस तळून झालेला आहे. आता मी ज्या भांड्यात चिवडा करायचा आहे त्या भांड्यात सर्व किस काढून घेणार आहे. बटाटा किस तळून झाल्यानंतर आता शेंगदाणे चांगले लालसर तळून घेऊ. शेंगदाणे चांगले लालसर तळले की ते खाण्यासाठी चांगले कुरकुरीत लागतात. आता माझे शेंगदाणे चांगले तळून झालेले आहे. आता मी ते काढून घेणार आहे. आता मी तळलेल्या किसावर शेंगदाणे टाकून घेणार आहे.
नंतर त्यावर थोडे पिठी साखर, लाल तिखट टाकून घेणार आहे. जर हा किस तुम्हाला उपवासाला खायचा नसेल तर त्यावर तुम्ही चाट मसाला सुद्धा टाकू शकता. आणि सर्वात शेवटी थोडे चवीनुसार मीठ टाकून चिवडा चांगला एकजीव करून घेणार आहोत. आता आपला चिवडा खाण्यासाठी तयार झालेला आहे. कसा वाटला माझा हा उपवासाचा बटाट्याचा किस? कमेंट करा. माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर माझे चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.